आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे ऊस उत्पादक राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Madhya Pradesh, C Uttar Pradesh, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात शांत देश कोणता आहे? A Bharat, B Pakistan, C America, D Iceland. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वप्रथम पेपर केव्हा छापले होते? ए 1790, बी 1785, सी 1810 आणि डी 1820. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1785 साली. पुढचा प्रश्न आहे, जास्त बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? A cancer, B AIDS, C diabetes आणि डी पचन. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डायबिटीज. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी हवेत उडता उडता पाणी पितो? ए मोर, बी कबूतर, सी हरियल पक्षी, डी कोकिळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी हरियल पक्षी. पुढचा प्रश्न आहे, कोणती भाजी कच्ची खाल्ल्याने किडनीचे आजार होत नाही? ए पालक, बी कांदा, सी भेंडी, डी मेथी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कांदा खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, म्हैस कोणत्या देशाचा राष्ट्रीय पशु आहे? ए भारत, बी चीन, सी जपान, डी डोमिनिका. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डोमिनिका. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला हात लावताच तो मरून जातो? ए चिमणी, बी कोकिळा, सी चकोर आणि डी कबूतर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी चकोर. पुढचा प्रश्न आहे, कोणता मासा खाल्ल्याने मधुमेह आजार बरा होतो? ए मुशी, बी डोमा, सी रावस आणि डी जिताडा.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रावस. मित्रांनो, पुढचा आणि आजच्या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सर्वात जास्त सोने मिळते? A Kerala, B Maharashtra, C Uttar Pradesh आणि डी गोवा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए केरळ राज्यात. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.